नवीन रेल्वे मार्गासाठी व्यापाऱ्यांचा 10 सप्टेंबर रोजी जालना बंद. जालना संघर्ष समितीची पित्ती गोडाऊन इथं बैठक पार पडली. जालना खामगाव रेल्वे मार्गासाठी जालना व्यापारी संघटना सज्ज. जालना रेल्वे संघर्ष समितीच्या पाठिंब्याखाली आज दिनांक 31 रोजी रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास महत्त्वाची बैठक शहरातील पित्ती गोडाऊन इथं पार पडली. या बैठकीत जालना खामगाव मार्गाच्या पूर्णतेसाठी व्यापाऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं ठरलंय. समितीच्या अहवालानुसार येत्या 10 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत जालना जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठानं 3 तासांसाठी बंद ठेवावी. या 3 तासांच्या बंदमध्ये सहभागी होऊन नागरिक व व्यापारी एकत्र येऊन या मार्गाच्या उभारणीसाठी आपली भूमिका बजावतील असा उद्देश समितीनं व्यक्त केलाय. जालना खामगाव रेल्वे मार्गाची मागणी अनेक दिवसांपासून शहरातील नागरिक करतायत आणि आता व्यापाऱ्यांनी सहकार्याची हमी दिल्यामुळं या मागणीला मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. शहरातील व्यापारी आणि नागरिकांनी या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करून बंदमध्ये सामील व्हावं असं आवाहन समितीचे जिल्हाध्यक्ष सुभाष देवीदान यांनी केलंय. यावेळी शिवराम सतकर, हिरालाल पिपरिये, केदार करवा, राधेश्याम जयस्वाल, शिवरत्न जगाडे, महेंद्र पित्ती, गोपाल भुरेवाल, सुरेश सद्गुरू, नितीन चौधरी, लक्ष्मीनारायण मांधणा, नितीन चौधरी, ॲडव्होकेट हरिश्चंद्र चौधरी, खान इक्बाल पाशा यांच्यासह आदींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
10 तारीख, 10 तारीख, 10 तारीख. रेल्वे संघर्ष समितीचा, रेल्वे संघर्ष समितीचा, रेल्वे संघर्ष समितीचा. 10 तारीख, 10 तारीख, 10 तारीख.
आमची भूमिका एकच राहणार. 10 तारखेला व्यापारी बंधूचे योगदान घेऊन 3 तासासाठी आम्ही बंद ठेवणार जालना आणि 9 ते 12 हे पहिला स्टेप आहे. आम्हाला समजाची सहयोग द्यावं व्यापारी बंधूने, प्रत्येक युनियनना आम्हाला सहयोग द्यावं अशी आमची भावना आहे. हे आम्ही जालना खामगावचं काम आमच्यासाठी नाही करू लागले, फक्त जालनाचे जनरल सभी जनरल लोकांसाठी, समजा लोकांसाठी आम्ही करू लागले. ह्या उद्देशानं आमचा हक आहे की प्रत्येक माणसांना आम्हाला सहयोग द्यावं आणि आमचं जे काम आहे जालना खामगाव आमचं म्हटलं तर आपल्या जालनाच्या हे मार्गी लागावं.
त्यासाठी तुम्ही काय करणार आहे आता?
जालना 3 तासासाठी 10 तारखेला बंद ठेवणार, 9 ते 12. हे 10 नंतर 10 वाजता तिथे 12 वाजता आम्ही सावरकर चौकमध्ये एक सभा घेईन लहानीशी. नंतर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाईन आणि निवेदन देणार, हे आमचं आहे.
अच्छा, मग आता या बैठकीत तुमचं काय ठरलंय नेमकं?
आमचे आज फक्त बंदचं ठरविलं. आमचे महेंद्र पित्तीने जे बोलविलं, आम्हाला मीटिंगसाठी जागा दिली गणेश मध्ये, तर आम्ही इथे हे ठरवून घेतलं की आम्हाला काही काही करायला आमचे दानवे साहेब काम केले ते किंवा काळे साहेब केले, काळे साहेबांचं निवेदन आम्हाला त्यांच्या समजाचे मार्गदर्शन लागणार आणि आम्हाला जालना खामगाव कोणत्याही हालतीमध्ये कामून की आमचा हक्क कामून आहे. आम्ही हे केस लढविलं, आमच्याकडून हे झालं. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पैसे दिले अर्धा आणि केंद्रीय गव्हर्नमेंटने अर्धा फंड्स देण्याची कबुली केली, पण हे काम नियोजन समितीमध्ये कोणाची पिन आहे, क्लिअर सांगतो, कोणाची पिन आहे ह्यासाठी ते तिथं थांबलेलं आहे. तर ते पिन काढायसाठी आम्हाला हे निवेदन करावं हे आंदोलन करू लागले. याच्यानंतर आम्ही दिल्लीला जाऊन हे नियोजन समितीचे अधिकारी कोण कोण आहे ते आमच्या शिष्टमंडळ जाऊन त्यांना मी निवेदन देणार. त्यांच्या मंत्री, खासदार जे बी आहे त्यांच्या समजाचं सहयोग घेऊन आम्ही पुढे जाईन.